नमस्कार सर्वांना, गावाकडची ओढ या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघा गावाकडचं वातावरण कसं झालेलं आहे. पावसाचा अंदाज आहे, आभाळ आलेले बघा. इकडं तळ्याच्या तिथं अशा म्हशी वगैरे चरतायत. तर बघा तळ्याचं दृश्य किती छान दिसतंय. आता पावसामुळं सगळीकडे हिरवळ झालेली आहे बरं का, आणि भरपूर पाऊस झाला आहे. आता नको नको झाला आहे, इतका पाऊस झाला आहे. तर बघा हे किती छान वाटते तळ्याच्या शेजारी. तर इथं जनावरांना पाणी प्यायला चारा हे तळ्याच्या अवतीभोवती मुबलक प्रमाणात सापडतो. तर बघा इथं आमच्या लाडी आणि कस्तुरी कशा चारा खातायत. त्यांना आत्ताच आणून बांधलं इथं, तळ्यामध्येच होत्या. तर बघा इकडं आपण शेतात आलेलो आहे. तर हे बघा हा काशीफळ भोपळा आहे. तर आता दसऱ्यामध्ये तोडावा लागेल तो. दसऱ्याच्या अगोदर म्हणजे आपल्याला नवरात्रामध्ये त्याचा उपयोग होईल. त्याच्या पण मी रेसिपी टाकणार आहे चॅनलवर, तर नक्की बघा. ते बघा आता ह्या सोयाबीन मस्त आलेले. तर आपण एक रेसिपी बनवणार आहोत. हे बघा हे मी शेंगा आणलेल्या आहेत, ते तुम्हाला लक्षात येत असतील तर याचं नाव कमेंटमध्ये नक्की सांगा, या कशाच्या शेंगा आहेत ते. हे बघा अशा ह्या पूर्ण सोलून घ्यायच्या आणि मग ही जे सोललेले दाणे आहेत त्याची भाजी बनवायची. एक नंबर लागते ही भाजी. हे बघा इकडं उकडायला ठेवलेलं आहे मी असे त्याचे दाणे काढून. हे बघा मस्त, खूप मस्त लागतात हे. आणि ही भाजी आपल्याला वाटाण्याची, ही ओल्या वाटाण्याची भाजी आपण बनवतो ना, सेम त्याच पद्धतीने ही भाजी बनवायची आणि टेस्टसुद्धा जवळपास तशीच लागते. तर ही भाजी एकदा नक्की करून बघा. आधी कशाची आहे हे ओळखा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण ती भाजी बनवतो आहे. इकडे कढई तापायला ठेवलेली आहे, त्यात असं तेल घालते. तेल हे आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त आपण वापरू शकतो. जर तुम्हाला तरीदार भाजी हवी असेल तर तुम्ही जास्त तेल वापरू शकता. तर यामध्ये मी मोहरी न वापरता तीळ वापरलेले आहेत फोडणीमध्ये आणि असा बारीक कट केलेला कांदा टाकते. तर हे बघा असा कांदा पण असा लालसर झाला आहे आणि त्यामध्येच हे वाटलेलं वाटण घालायचं आणि शिजवलेले हे दाणे घालायचे. तर हे मिक्सरचं भांडं मी विसळून याच्यामध्ये टाकले, म्हणजे सगळा मसाला आपल्याला भाजीला उपयोगाला येतो. आणि अशी छान उकळी आणायची या भाजीला आणि मीठ टाकायचं. मीठसुद्धा मीठ तिखट हे आपल्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता, कमी किंवा जास्त. तर हे बघा अशी उकळी छान आणायची, अशी मंद याच्यावरती उकळी येऊ द्यायची. अशी कोथिंबीर पण टाकलेली आहे मी. हे बघा तर भातासोबत, भाकरीसोबत, पोळीसोबत आपण ही भाजी खाऊ शकतो. तर मी इथं अशा पोळ्या म्हणजे चपात्या बनवलेल्या आहेत. तर हे बघा हे आजचं जेवण आहे. तर भाजीचं नाव नक्की सांगा. मस्त गरम गरम भाजी आणि चपात्या. धन्यवाद.